काल भगवानगडावरती वैभव देशमुख आणि संतोष देशमुखचे बंधू धनंजय देशमुख हे मात्र भगवानगडावरती नामदेव शास्त्रींची भेट घेण्यासाठी गेले आणि मग मात्र हे जे आरोपी होते त्यांची मानसिकता काय होती, मानसिकतेपेक्षा त्यांच्यावरती आरोपपत्र किती आहेत आणि ते आरोपपत्र काढले तर 100 पानांच्या पुढं आरोपपत्र होते. तर काही पोलिसांनी त्यांच्या अगोदर त्यांच्या फाईल देखील घेतल्या नाहीत. अशा प्रकारचे त्या आरोपींवरती अनेक मात्र खटले चालू आहेत. मग त्यांची मानसिकता काय तपासायची, अशा प्रकारचा प्रतिसवाल मात्र नामदेव शास्त्रींना धनंजय देशमुखांनी केला. संपूर्ण गाव मात्र भगवानगडावरती आलं. भगवान बाबांचं दर्शन घेतलं आणि नंतर नामदेव शास्त्रींकडं महंत येते आता पायउतार झालेत महंत पदावरून, परंतु अजून देखील गादीचा पदभार मात्र त्यांच्याकडे आहे. तो वक्तव्य त्यांनी केलं. धनंजय मुंडे आलते, सलाईन लावून आलते आणि मग मात्र आरोपींना देखील काय प्रकारे चापटी मारल्या आणि त्यातून मात्र वाद झाला असं नामदेव शास्त्रींचं म्हणणं होतं. आणि मग मात्र वैभवी देशमुख मात्र बोलायला लागले आणि वैभवी देशमुख बोलले, म्हणजे महाराज तुम्ही आमचे गुरु आहेत आणि भगवान बाबा ह्या गडावरती, भगवानगडावरती आमचे पूर्वज येत होते, आम्ही देखील येतोय, बऱ्याच वेळा आम्ही आलेलो आहे, आमची श्रद्धा आहे तुमच्या पायावरती, बस फक्त तुम्ही मात्र असं बोलायला नव्हतं पाहिजे. आणि मग मात्र नामदेव शास्त्रींचा हात वैभव देशमुखच्या मस्तकावरती जातो आणि मग मात्र बोलतात माध्यमांसमोर, मी असं बोललोच नाही, माझा विपर्यास केला बोलण्याचा, मी फक्त बोललो आणि माध्यमांनी मात्र तेच उचलून मात्र संपूर्ण महाराष्ट्रभर केलं. हा भगवानगड संतोष देशमुखांच्या जी हत्या केली त्या आरोपींच्या पाठीमागं कधी नव्हता आणि कधीच नसणारे हा वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदाय हत्येला मुळीच मात्र वाव देत नाही आणि मग त्यामुळं मात्र तुमच्या पाठीचं कायमचं हा भगवानगड राहणार आहे. तुम्ही कधीही या, मी मात्र तुमच्या पाठीशी उभा राहीन. पण एक थोडेसे दोन शब्द बोललो आणि तेच मात्र वारंवार मात्र दाखवलं गेलं. अशा प्रकारचं मात्र खऱ्या अर्थाने काल मात्र भगवानगडावरती धनंजय देशमुख गेले, वैभव देशमुख गेले आणि त्यांनी आर्त हाक नामदेव शास्त्रीपर्यंत मात्र कानावरती संपूर्ण आरोपींचं चरित्र आणि वडिलांनी कशा प्रकारे मात्र आपला ध्येय संपूर्ण समाजासाठी समर्पित केला, एका दलित समाजासाठी धावून गेले तर हा प्रकार घडला. तिने हे देखील सांगितलं, यांनी एक चपट मारली, त्यांची फक्त अस्थिमध्ये तीनच हाडकं सापडली, एवढं त्यांना बेदम मारलं गेलं. त्यांची काय मानसिकता असेल, आमची काय मानसिकता असेल आता, हे मात्र तुम्ही सांगा. अशा प्रकारचं वक्तव्य मात्र काल केलं. अखेर नामदेव शास्त्रींनी सांगितलं, आम्ही तुमच्या पाठीस मात्र कायमचं राहणार. अशा प्रकारे मात्र खऱ्या अर्थाने नामदेव शास्त्रींनी एक सारवासारव केली का खऱ्या अर्थाने मात्र हे वादंग पेटलं महाराष्ट्रामध्ये का त्यातून माघार घेतली, असं मात्र संपूर्ण एक भावना मात्र त्यांच्या विरुद्ध मात्र निर्माण झाली. त्यांची एक छबी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, एक संन्यासी बाबा आहेत. परंतु हा धनंजय मुंडेंनी सर्वात मोठा निधी दिला असेल, परंतु बाकीच्या भक्तांनी देखील बाबांगडांना मात्र निधी दिला आहे. हे मात्र तितकंच विसरून चालणार नाही. एकाचीच बाजू न घेता सर्वांची बाजू घेतली पाहिजे. जय रामकृष्ण हरी. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच.